एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील राज्यमंत्री तसेच महाड पोलादपूर मतदारसंघाचे आमदार श्री भरत गोगावले यांनी पार्वतीपूर पारगावला भेट देऊन येथील सुप्रसिद्ध अशा रामवरदायिनी मातेचं दर्शन घेतले. यावेळी भरत गोगावले यांचे गावात आगमन होताच गावकऱ्यांनी फटाके वाजवत तसेच ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक पद्धतीने पुष्पहार घालून भरत गोगावले यांचे स्वागत केले. यावेळी पारगावचे प्रतिष्ठित भेकुदादा सोनकर यांनी मंत्री गोगावले यांचा सत्कार केला. दरम्यान गावकऱ्यांसह डॉक्टर सुभाष सोनकर, डॉक्टर प्रकाश सोनकर, गणेश सोनकर, देवस्थानचे विश्वस्त प्रकाश ढेबे, नितीन सोनकर, शिवाजी राजपुरे, पत्रकार प्रकाश कदम, दीपक सोनकर यांच्यासह मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता.
गेली कित्येक वर्ष आम्ही बघतोय जे सातत्यानं किती रात्री बारा एक वाजू आणि किती कामाचा व्याप असला तरी जे सातत्यानं जे आई रामवरदायिनी मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी सातत्याने येत असतात ते या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक, आमचं सर्वांचं आधारस्तंभ आणि राज्याचे रोजगार हमी मंत्री सन्माननीय भरत शेठजी गोगावले यांचं आज आपल्या गावात पुन्हा मातेच्या दर्शनासाठी आगमन झालेले आहे. खरं म्हणजे नामदार म्हणून प्रथमच आपल्या या आईचा आशीर्वाद घेण्यासाठी शेठचं आगमन झालेलं आहे. मी मातेच्या चरणी सर्वप्रथम प्रार्थना करतो आपल्या सर्वांच्या वतीनं की आई जगदंबे आदरणीय नामदार भरतशेठ गोगावले यांना राजकीय, सामाजिक, आर्थिक चांगलं पाठबळ लाभावं, चांगलं आरोग्य लाभावं अशी मी प्रार्थना करतो. भविष्यात सुद्धा राजकीय त्यांची जी प्रगती आहे ती चांगल्या पद्धतीची व्हावी असा तुमचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे, परंतु अजूनही आशीर्वाद त्यांचा राहावा अशी मी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे शेटना एक अतिशय नम्र विनंती पुन्हा एकदा करतो. गेली आपण पाच सात वर्ष सातत्यानं जो विषय हातात घेतलाय तो आजही तसाच अपूर्ण आहे. मला वाटतं कोडपालमधनं आपण कोंडोशीच्या रस्त्याला या रस्ता काम चालू केलेलं आहे. आम्ही एप्रिलमध्ये आठ दहा ग्रामस्थ जाऊन आलो. साधारणतः निम्मा रस्ता अजून बाकी आहे, तो सुद्धा पूर्णत्वास जावा अशी मी विनंती करतो. दुसरा भाग असा की जुनं जे घाटमाथ्यावरचं मंदिर आहे ते सुद्धा जर किनेश्वर पेढा पेढ्यावरनं तो असा जर रस्ता जर आपला जो सुरुवातीपासूनची मागणी आहे ती आपण पूर्णत्वास न्यावी, त्यासाठी तुम्हाला आई जगदंबेचा आशीर्वाद कायम पाठीशी राहावी अशी मी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे आपण या गावामध्ये कॅबिनेट आल्यानंतर प्रथमच आपलं आईच्या दर्शनासाठी आगमन झाले, त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं, देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आपलं शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन आपलं स्वागत करण्यात येते. मी ग्रामस्थांना विनंती करतो की कृपया दादा आहेत, ज्येष्ठ भाऊ आहेत, माननीय नामदार, नम्र विनंती.